vok well सुधारणा कायद्याच्या विरोधात जालन्यात गुरुवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या पर्सनल लॉ बोर्डच्या वतीने परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये म्हणजे काय काय संशोधन सुधारणा आहेत या लाभ व हानी होणार इत्यादी बाबींवर सत्य जाणून घेण्यासाठी वक्फ संशोधन कायदा म्हणजे वाळवंटातील जलभ्रम या शीर्षकाखाली परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमामध्ये उपस्थितांना संबोधित करताना शिवसेना ठाकरे गटाचे संजय ला पाटील म्हणाले की पाचवी बहुमताच्या जोरावर आणि टीडीपी चंद्रबाबू नायडू यांना मोठे पॅकेज देऊन हा वक्फ संशोधन कायदा आणण्याचा प्रयत्न केला वक्फ संशोधन कायदा हा केवळ मुस्लिमांच्याच विरोधात नसून तो ख्रिश्चन बौद्ध जैन इत्यादी अल्पसंख्यांकांसाठी सुद्धा घातक असल्याचे लाखे पाटील म्हणाले कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबींवर एकतर्फी हस्तक्षेप करण्याचा संसदेला अधिकार नसताना आघात करणारा हा कायदा असून सुप्रीम कोर्टाने पहिल्याच हियरिंगमध्ये सरकारला असे विचारले की व बोर्डामध्ये तुम्ही हिंदू सदस्य समाविष्ट करणार असाल तर अशा प्रकारच्या हिंदू संस्थांमध्ये किंवा ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचे सदस्य तुम्हाला चालतील का असा स्पष्ट प्रश्न सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारला असल्याचे लाखे पाटील म्हणाले पुढे बोलताना लाखे पाटील म्हणाले की शपथ घेताना आपण कोणत्याही धर्माविषयी किंवा वागणार यांनी शपथ घेतलेली आहे परंतु सध्या विशिष्ट धर्माबाबत आकस बुद्धी व सूड भावना ठेवून सरकार मार्गक्रमण करत असल्याचे ते म्हणाले मुस्लिमांची भीती दाखवून हिंदू धर्मियांना जास्तीत जास्त बंधने घालण्याचे काम आर एस एस च्या मार्फत भारतीय जनता पार्टी करत असल्याचाही आरोप लाखे पाटील यांनी केला यावेळी मुस्लिम समाजातील नागरिकांसह इतर समाजातील नागरिकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती ज्या पद्धतीनं चर्चा चालली तर जस आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी अनेक लोकांना माहित असेल एकही दिवस एकही मिनिट देशाचा पंतप्रधान संसदेमध्ये उपस्थित राहिला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही आक्षेप उपस्थित केले चाळीस पेक्षा जास्त त्याचं उत्तर देणं देशाचा पंतप्रधान म्हणून माझी जबाबदारी आहे असंही नरेंद्र मोदी यांना वाटत नाही इतका बिफिखीर प्रकारचा पंतप्रधान त्या देशाला लाभलाय आणि देशाचं दुर्दैव आहे हे या ठिकाणी नमूद करतो प्रश्न फक्त मुस्लिम समाजाचा नाही उद्या आज मुस्लिम आहे उद्या अल्पसंख्याक म्हणून बौद्ध असतील ख्रिश्चन असतील जैन असतील आणि त्यानंतर हिंदू धर्मातल्या जाती घटक असतील पुलवामा झालं अतिशय बलव्या अतिशय दुर्दैवी घटना आहे त्याशी टॅग लाईन काय केली धर्म पुढे कार्यक्रम केलाय आम्ही जात आहे जा उद्या जो आघात होणार आहे तो जाती जातीमध्ये जे लोक आहेत आणि त्याची सुरुवात महाजन नावाच्या एका भ्रष्ट व्यक्तीने केली की के तो शरद पवार अशी झाली का हे या ठिकाणी विचारतोय म्हणून हा प्रश्न देशाच्या एकंदर एकतेचा आणि अखंडतेचा हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे जी काही गंगा जमुना तहजीब आहे त्यामुळे हा देश एक आहे आणि आपण या ठिकाणी एक राहतो ती यांना उद्ध्वस्त करायची देशाची आणखीन एक पाहणी करण्याचं षडयंत्र आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे आणि संजीव खन्ना यांनी प्रश्न विचारला त्यानंतर देशाचे उपराष्ट्रपती जे संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पदाची गरिमा न ठेवता न राखता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर टीका करायचा प्रयत्न केला एखाद्याने वारंवार प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाचं माझ्या भाषेमध्ये एक पिसाळलेला निशिकांत दुबे आहेत ते पुन्हा जातात आणि प्रयत्न निशिकांत दुबे यांनी केला कारण की त्यांना सर्वोच्च न्यायालयाला लाईन मध्ये आणायचंय आणि हा काही व बोलण्याचा निर्णय तो आपल्या विरोधात जाऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना मांडणी करायची म्हणून सर्वोच्च न्यायालयासारख्या घटनात्मक संस्थेवर सुद्धा आरोप करायला कमी कमी पडत करत कारण की त्यांना पक्क माहिती संसदेमध्ये जो कायदा आपण केलेला आहे तो भारतीय संविधानानुसार हा कायदा नाहीये भारतीय घटनेप्रमाणे हा कायदा नाहीये आणि जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे केशवानंद भारतीय खटल्यामध्ये घालून दिलेलं त्याचा हा पूर्ण व्हायोलेशन करणारा कायदा आहे हा कुठेही शकत नाही आपल्याला माझी विनंती आहे की फक्त हा या ठिकाणी केंद्र सरकार समज डोक्यातून काढून टाका यांचा आघात हा प्रत्येकावर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आजपासूनच एक बांधणी अशी केली पाहिजे की जे जे टार्गेटेड वर्ग आहेत त्या सगळ्या वर्गाला एकत्र घेऊन संसदेत सुद्धा आणि राज्यसभेत सुद्धा आम्ही मुस्लिम समुदायावर होतो आणि रस्त्यावर सुद्धा ही लढाई या राज्यामध्ये किंवा देशावर लढली जाईल त्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहे एवढंच सांगण्यासाठी आलोय आजच्या महाराष्ट्र आणि ज्या ठिक काम करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्या बरोबर आलो हो, आपण जी लढाई लढाल मुस्लिम पर्सनल बोर्ड जर काही निर्णय घेईल तर त्यांच्या अनेक बैठका आम्ही मुंबईमध्ये सुद्धा केल्या तर त्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय भारत जालना युनिटच्या वतीनं आज या ठिकाणी जो काही नवीन वफ कायदा या ठिकाणी केंद्र सरकारने आणला आणि त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये दे आव्हान देण्यात आलेलं आहे त्यावर सुनावण्या झाल्या त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी आपल्या सगळ्याच या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय इकबालभाई पाशा डॉक्टर देशमुख व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मंडळी म्हणजे संभाजीनगर औरंगाबादचे मी देवगिरी कॉलेजला था शिकत असताना जे पी आय होते क्रांतेजोगला जेम्स अभिकेजी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो की जो काय वोक कायदा या ठिकाणी मंजूर केलेला आहे सरकारनं हा बाष्पी बहुमताच्या जोरावर आणि टीडीपी आणि चंद्रबाबू नायडू यांना मोठं पॅकेज देऊन या ठिकाणी मंजूर केलेला हा कायदा आहे हा कायदा जो केशवानंद भारती खटल्याचा निकाल आहे बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्युशन त्याच्यावर आघात करणारा हा कायदा आहे कारण की कुठल्याही धर्माच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आणि एकतर्फी त्यामध्ये दे मान्यता देण्याचा संसदेला सुद्धा अधिकार नाही संसदेने काही कायदा केला तर कायद्याचा अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सुप्रीम आहे आणि तो अर्थ लावेल म्हणून या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयावर तो खटला चालू आहे आणि अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जर जे काहीतले महत्वाचे विषय त्यामध्ये वक बाय युजर तीनशे चारशे वर्षापूर्वीचे जर वक म्हणून दान केलेली प्रॉपर्टी असेल आणि तिचे कागदपत्र आज नसतील तर त्याला तुम्ही आव्हान देणार आहेत का त्याचे मालकी तुम्ही नाकारणार आहेत का तर देशभर याच्यामुळं प्रचंड मोठा गोंधळ उत्पन्न होऊ शकतो काहीच पडलेलं नाही मान्य करायला तयार नाहीत जे काय आता नवीन बोर्ड येईल त्यावर इतर या ठिकाणी स्थान देण्यात आपल्या घटनेप्रमाणे आणि प्रमाणे मान्य करता येत नाही म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खांना यांनी पहिलाच प्रश्न या ठिकाणी विचारला की जर मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आणि या कायद्यामध्ये तुम्ही इतर धर्मी ओम बोर्डामध्ये लादणार असाल तर तुमच्या धर्मामध्ये तसं लादलं तर चालेल का अँड दिस इज द बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्युशन ज्याचं यामध्ये केंद्र सरकारनं बिटोपणानं जो काही शपथ घेतल्यानंतर कुणी असो राज्य मंत्रिमंडळातले सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असो शपथ घेताना कुठल्याही धर्माबाबत व्यक्तीबाबत मी आकस बाळगणार नाही ही कॉन्स्टिट्युशनची शपथ घेतली जाते त्या शक्तीला हरताळ पासून एका विशिष्ट धर्माबद्दल आकस भाव बाळगून जी काही या देशाची गंगा जमना तहजीब आहे ती तहजीब नष्ट करण्यासाठी आणि त्या उद्देशासाठी आणि त्याचा वापर हिंदू धर्माचं भोटीकरण करण्यासाठी याचा काही त्रास फक्त का मुस्लिमाला होतोय असं नाही मुस्लिमाच्या भीती दाखवून दररोज जास्तीत जास्त प्रकारे हिंदू धर्मावर बंधन घालण्याचं काम आर एस एसच्या मार्फत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करतोय आणि त्याच एक साध उदाहरण जर या ठिकाणी बघितलं प्रवीण महाजन नावाचा एक भ्रष्टाचारी घरातला पैदा झालेला माणूस शरद पवारांना हिंदू धर्म विचारतो तुमची मुंज झालेली का म्हणून त्यांना विचारतो म्हणजे मुंज वन हे हिंदू धर्मामध्ये इथून पुढं या ठिकाणी मॅन्डेटरी केलं जाणार आहे का अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो म्हणून हा प्रश्न फक्त मुस्लिम धार्मिकाचा नाहीये हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे व प्रॉपर्टी ही धार्मिक प्रॉपर्टी आहे हे मानायला भारतीय जनता पक्ष आणि संसदेमध्ये त्यांना जे बहुमत त्यांच्या होतं हे तयार नाही परंपरेप्रमाणे कायद्याप्रमाणे भारतीय संविधानाप्रमाणे व प्रॉपर्टी ही धार्मिक